नमस्कार मित्रांनो, मी विनोद जमनारे Ultimate Talks Marathi या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करत आहे. आज विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती. या जयंतीचे निमित्ताने आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या कर्तृत्वाने व मेहनतीने संपादित केलेल्या डिग्री किती यावर पुढील माहिती बघणार आहोत. तरी हा व्हिडिओ खूपच इन्फॉर्मेटिव्ह आहे, तरी सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर Ultimate Talks Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आमच्या चॅनलवर असेच नवनवीन व्हिडिओ येत असतात. विश्वरत्न महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदव्या किती व त्या कोणत्या? कोणतीही एखादी मोठी व्यक्ती सार्वजनिक जीवन कोणत्याही कारणाने सोडून गेली तर त्या व्यक्तीचे केवळ विचार मागे राहतात आणि हे विचार देखील त्या त्या ठराविक काळापुरतेच मर्यादित राहू शकतात. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार, कार्य मात्र त्याला अपवाद आहे. त्यांनी समता, बंधुता, लोकशाही, स्वातंत्र्य, जागतिक अर्थकारण व राजकारण याविषयी मांडलेले विचार आजही समर्पक ठरतात. त्यांचे कार्य आजही तेवढे परिणामकारक व स्फूर्तिदायक ठरते. प्रज्ञावंत बाबासाहेबांनी संपादित केलेल्या पदव्या. डॉक्टर आंबेडकरांनी तब्बल 32 पदव्या संपादित केल्या होत्या. यामध्ये BA, MA, PhD अर्थशास्त्र, MSc, barrister in law, DSc, LLD, DLitt या काही महत्त्वाच्या पदव्या आहेत. बाबासाहेब आंबेडकर यांनी कोलंबिया विद्यापीठ आणि लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स या शिक्षण संस्थांमधून अर्थशास्त्र विषयात PhD पदव्या मिळविल्या. तसेच त्यांनी कायदा, अर्थशास्त्र आणि राज्यशास्त्र या विषयांवर संशोधन केले. त्यांच्या सुरुवातीच्या कारकिर्दीत ते एक अर्थशास्त्रज्ञ, प्राध्यापक आणि वकील होते. त्यानंतर त्यांनी सामाजिक व राजकीय क्षेत्रात काम केले. ते भारताच्या स्वातंत्र्यासाठी प्रचारामध्ये व चर्चांमध्ये सामील झाले. वृत्तपत्रे प्रकाशित केली. दलितांसाठी राजकीय हक्कांचा व सामाजिक स्वातंत्र्याचा पुरस्कार केला. तसेच आधुनिक भारताच्या निर्मितीत मोलाचे योगदान दिले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या पदव्या प्राप्त केलेल्या आहेत त्या पदव्यांकडे नजर टाकली तरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रचंड जगमान्य विद्वत्ता लक्षात येते.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा शैक्षणिक प्रवास 1896च्या नोव्हेंबर महिन्यात सुरू झाला आणि 1923च्या नोव्हेंबर महिन्यात पूर्ण झाला. त्यांचा शैक्षणिक वर्षाचा प्रवास हा 27 वर्षाचा आहे. या 27 वर्षांमध्ये प्रचंड हाल, अपेष्ट आणि कष्ट सहन करून फक्त आणि फक्त ज्ञान ग्रहण करणारे अद्वितीय असे ज्ञानोपासक म्हणजे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. बाबासाहेबांनी BA, MA, PhD, MSc, DSc आणि बार ॲक्ट लॉ अशा एकापेक्षा एक श्रेष्ठ पदव्या प्राप्त केल्या. त्यांचे प्राथमिक शिक्षण सातारा येथील कॅम्प स्कूल येथे 1896ला सुरू झाले. पुढे सातारा हायस्कूल येथे 1900मध्ये त्यांनी पाचवीत प्रवेश घेतला. कुमार वयामध्ये हॉकी, क्रिकेट आणि फुटबॉल खेळण्यामध्ये त्यांना विशेष रुची होती. मुंबईच्या एल्फिन्स्टन हायस्कूलमध्ये त्यांनी 11वीपर्यंतचा अभ्यासक्रम पूर्ण केला. त्यांना या शाळेत संस्कृत भाषा घेता आली नाही, म्हणून त्यांनी पार्शियन भाषा निवडली. 1907मध्ये ते मॅट्रिकची परीक्षा उत्तीर्ण झाले. पुढे सयाजीराव गायकवाड यांच्याकडून दरमहा 25 रुपयांची शिष्यवृत्ती BA होण्यासाठी प्राप्त झाली. त्यांनी मुंबईच्या एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये प्रिव्हियसच्या वर्गात प्रवेश घेतला. 1913मध्ये ते BA उत्तीर्ण झाले. पुढे वडिलांच्या दुःखद निधनानंतर अमेरिकेत जाऊन बडोदा संस्थानाच्या शिष्यवृत्तीद्वारे उच्च शिक्षण घेण्याचा त्यांनी निर्णय घेतला. 1913ला अमेरिकेच्या न्यूयॉर्क शहरातील कोलंबिया विद्यापीठात त्यांनी उच्च शिक्षणासाठी अर्थशास्त्र शाखेत प्रवेश मिळवला. तेथे त्यांनी अर्थशास्त्राच्या जोडीला दुय्यम विषय म्हणून समाजशास्त्र, इतिहास, राज्यशास्त्र, मानववंशशास्त्र आणि तत्त्वज्ञान हे विषय निवडले. या विषयांचा अभ्यास त्यांनी तेथे केला. 1913 ते 1916पर्यंत 3 वर्षात त्यांनी कोलंबिया विद्यापीठातून MA आणि PhD या पदव्यांचा अभ्यास केला. MAच्या पदवीसाठी त्यांनी प्राचीन भारतातील व्यापार या विषयावर लघुप्रबंध लिहिला. या प्रबंधाआधारे 1915मध्ये कोलंबिया विद्यापीठाने त्यांना MA ही पदवी दिली. ही पदवी मिळताच त्यांनी भारताचा राष्ट्रीय लाभांश इतिहासात्मक व विश्लेषणात्मक अध्ययन या विषयावर प्रबंध लिहून PhD मिळवली. सोबतच त्यांनी 1916ला MSc ही उच्च पदवी आणि DSc अतिउच्च पदवी मिळवण्याच्या हेतूने London School of Economics and Political Science या संस्थेत नियमित विद्यार्थी म्हणून प्रवेश घेतला. लंडन विद्यापीठातून MSc, DSc पदव्यांचा अभ्यास करीत असतानाच बॅरिस्टर या कायद्याच्या क्षेत्रातील अतिउच्च पदवीचाही अभ्यास करण्यासाठी त्यांनी 1916ला ग्रेज इन या शैक्षणिक संस्थेत प्रवेश घेतला. 1917मध्ये त्यांना कोलंबिया विद्यापीठाची PhD जाहीर झाली. परंतु PhDचा प्रबंध छापून काही प्रती कोलंबिया विद्यापीठाला सादर केल्यानंतरच ही पदवी बहाल केल्या जाईल अशी अट टाकण्यात आली. ब्रिटिश भारतातील परकीय प्रांतीय अर्थव्यवस्थेची उत्क्रांती या नावाने बाबासाहेबांचा PhDचा प्रबंध PS. King and Company London यांनी 1925मध्ये प्रकाशित केला. त्या छापील प्रती कोलंबिया विद्यापीठाला सादर केल्या. पुढे 8 जून 1927 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना PhD पदवी रीतसर जाहीर झाली. DScसाठी त्यांना रुपयाचा प्रश्न नावाचा प्रबंध लंडन विद्यापीठाला सादर केला. 1923मध्ये त्यांना DSc पदवी मिळाली. DSc नंतर त्यांनी बार ॲक्ट लॉची परीक्षा उत्तम गुणांनी उत्तीर्ण होऊन बॅरिस्टर ही पदवी मिळवली. डॉक्टर बाबासाहेबांनी BA ही एकच पदवी भारताच्या मुंबई विद्यापीठातून मिळवली. MA, PhD या त्यांच्या पदव्या अमेरिकेतल्या कोलंबिया विद्यापीठाच्या आहेत. MSc, DSc या त्यांच्या पदव्या ब्रिटनमधील लंडन विद्यापीठाच्या आहेत आणि बार ॲक्ट लॉ ही त्यांची कायद्याची सर्वोच्च पदवी ग्रेज इन या कायदाविषयक शिक्षण संस्थेची आहे. पदव्युत्तर अभ्यासक्रमाशी संबंधित अशा त्यांच्या उच्च अतिउच्च पदव्या ह्या विदेशातीलच आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या विषयांमध्ये प्रबंध लिहिले ते विविध विषयांचे पुढे महान ग्रंथ म्हणून पुढे आलेत. डॉक्टर बाबासाहेबांची ज्ञान ग्रहण करण्याची भाषा ही प्रामुख्याने इंग्रजी होती. त्यांना French, Germany, Persian, Pali, Hindi, Gujarati आणि marathi इत्यादी भाषा उत्तम प्रकारे अवगत होत्या. बाबासाहेबांनी ज्ञानलालसा आणि त्यांचे समाजोद्धाराचे प्रचंड कार्य बघून 5 जून 1952 रोजी कोलंबिया विद्यापीठाने LLD doctor of law ही सन्माननीय पदवी आपल्या जागतिक कीर्तीच्या माजी विद्यार्थ्याला सन्मानाने बहाल केली. यानंतर उस्मानिया विद्यापीठाने 12 जानेवारी 1953 रोजी हैदराबाद येथे त्यांना समारंभपूर्वक डीलिट डॉक्टर ऑफ लिटरेचर ही सन्माननीय पदवी प्रदान केली. भारत सरकारने या विश्वरत्न महामानवाला त्यांच्या जागतिक तोडीच्या कार्यकर्तृत्वाचा सन्मान म्हणून 1990मध्ये मरणोपरांत भारतरत्न या सर्वोच्च सन्मानाने सन्मानित केले. डॉक्टर बाबासाहेबांनी प्रचंड ज्ञानलालसा, त्यांचा वाचन, चिंतन, लेखन आणि वक्तृत्वामधील विविधांगी व्यासंग बघितल्यावर त्यांच्या तोडीचा असा चौफेर बुद्धिमान माणूस शोधूनही सापडू शकत नाही. म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एकमेव ज्ञानव्रती आहेत.
त्यांचे सर्व संशोधनात्मक लेखन जागतिक पातळीवर गौरविल्या गेले आहेत. त्यांच्या ज्ञानलालसेचा वारसा संपूर्ण विश्वाने घेतला पाहिजे. आज आपल्या देशात गुणवत्तेचा ऱ्हास होत आहे अशी जी ओरड होत आहे त्याला पर्याय देण्यासाठी डॉक्टर बाबासाहेबांसारखी ज्ञानलालसा वृद्धिंगत करणे हा त्यावरचा एकमेव मार्ग आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दिवसाचे 18-18 ते 20-20 तास स्वतःला अभ्यासामध्ये गुंतवून घेत असत. प्रचंड ज्ञान वाचन, प्रत्येक क्षण अनक्षण हा ज्ञान ग्रहणासाठीच असला पाहिजे असा कटाक्ष त्यांनी पाळला. आयुष्यभर निर्व्यसनी राहून जीवनाच्या शेवटपर्यंत बाबासाहेब ज्ञानाचे उपासक राहिले. आजन्म विद्यार्थी असणारा हा ज्ञानयोगी हजारो पदव्या आणि उपाधींच्या पुढे होता, कारण तो ज्ञानोपासक होता. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कॉमेंट करून नक्कीच सांगा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Ultimate Talks Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.